आज तुम्ही जे थमनेलवरती पाहिले आपण आज त्या विशेष मान्सूनच्या वेगवान हालचालीवरती फोकस केला आहे आणि सातत्यानं मागच्या महिन्यातसुद्धा आणि ह्या आठवड्यातसुद्धा आपण जे सांगत आलेलो आहे की एवढा वेगाने येतोय मान्सून मांडल्यानंतर काहीतरी अडथळा आहे आणि तो अडथळा आज आपण कुठल्या पद्धतीनं आहे तो देखील सांगणार आहोत मान्सूनला सायक्लॉनची भीती आहे सायक्लॉन मान्सूनला अडथळा करू शकतं हे देखील आजच्या माहितीनुसार निर्दर्शनास आलं आहे ते तुमच्यापुढे पुढे मानतोय पण तत्पूर्वी आपण आता उद्या बारा मेलची जी कंडिशन आहे बऱ्याच भागांमध्ये विजांच्या कडकडाटामध्ये पण जो कडकडाट आहे तो कमी राहील कारण की ही पावसाची परिस्थिती आता रेग्युलरपेक्षा चांगले थोडे आणि बऱ्याच ठिकाणी चांदीन भरी पाऊस होतो आहे कारण की आपलं कालचंही थांबलेलं होतं मागील पाच सहा दिवसापूर्वी सांगितले की पावसाळ्यासारखी परिस्थिती पाहायला मिळणार आहे ऊस उत्पादकांना किंवा ज्यांचे काही मालक करपत असतील त्यांना थोडा दिलासा मिळणार आहे तो कुठल्या जिल्ह्यांमध्ये मिळतोय हे देखील आपण पहिल्या दोन चार मिनटात समजून घेऊयात आणि नंतर मान्सून बाबत दोन चार मिनटं बोलूयात आठ सव्वा आठ मिनिटाचा हा व्हिडिओ असेल आणि ज्यांना कोणाला लाईव्ह पाहायचा आहे त्यांनी फेसबुकवरती तोडकर थोडक्यांदा सर्च करायचं आहे तिथेही आपण लाईव्ह लगेचच येणार आहोत तर माहिती जर आवडत असेल तर लाईक नक्की करत चला तर बघा उद्या सर्वप्रथम नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस पुन्हा एकदा प्रवेश करणार आहे उद्या व्याप्ती जास्त आहे आता बरेचसेजण म्हणत आहेत की आयले नगर देवी परिसरातला तुम्ही भाग सांगताय पण आमच्याकडे पाऊस पडत नाही तर उद्यापासून तुमचंही सत्र सुरू होतं आहे सांगली सोलापूर च्या भागामध्ये सुद्धा उद्या कंडिशन वाढते आहे सोलापूर धाराशिवला बऱ्याच ठिकाणी उद्या पाऊस राहणार आहे उद्याच्या मे छत्रपती संभाजीनगर पुन्हा एकदा आहे आज ज्या भागांमध्ये जसे की भोकरदन जाप्रभात झाला आहे कालही त्यांना सांगितलं होता त्या भागामध्ये सुद्धा पाऊस आजच्या डेटलासुद्धा वाढणार आहे मालेगाव धुळे परिसर परिसरसुद्धा हा देखील आहे तालुके विचारू नका कारण की इथे बऱ्याच ठिकाणी हा पाऊस आहे तर जालना जिल्ह्यातसुद्धा उद्या दुपारनंतर दिवसमावाच्या पेढला हा पाऊस राहील उद्या भोकरदन जाफरामध्ये बादमध्ये थोडीफार जास्त प्रमाणात कंडिशन वाढणार आहे चिखली खामगाव बुलढाणा लोणार मेहकर ह्या भागात आजही झाल्या काही ठिकाणी उद्यासुद्धा आहे अकोल्यापर्यंत वाशिम हिंगोलीपर्यंत ह्या पावसाची मजल आहे मराठवाड्यातल्या जवळपास सर्व जिल्ह्यांना ज्यामध्ये लातूर काही भाग थोडाफार सोडेल दक्षिणेकडील पण तिथेसुद्धा आहे काही ठिकाणी नांदेड आहे परभणी आहे बारामेला धारशिव पट्टा आहे केज अंबाजोगाई माजलगाव पट्टा परळी वैजनाथ पट्टा हा देखील आहे गेवराई आंबड हा देखील भाग आहे घनसावंगी परतूर मंठा जिंतूर हे देखील परिसर आहेत त्यानंतर आहे नगर परिसराचे देखील दक्षिण उत्तर आणि पश्चिम हे तिन्ही ता साईडचे काही भागांना चांगला पाऊस होणार आहे पुण्याच्यासुद्धा बारामती इंदापूर परिसरामध्ये पाऊस आहे सांगलीचे देखील बहुतांश भाग तो घेणार आहे थोडासा सांगली जिल्हा जो आहे आणि साताऱ्याचा सा भाग आहे तो मोजक्या मोजक्या ठिकाणी घेईल पण तुमची अजूनही बाकी आहे नक्कीच तुम्हाला तो सक्रिय होणार आहे आणि या पावसाचा सर्वाधिक जास्त जो जोर आहे आणि जास्त जो कल आहे नाशिक छत्रपती संभाजीनगर धुळ्याचा दक्षिणेकडील भाग पश्चिमेकडील भाग त्यानंतर बुलढाणा वगैरे भाग हे जास्त लढावते आहे जालना बीड परभणीसुद्धा जास्त लढावते येईल लातूर नांदेड हे प्रामुख्याने जास्तच राहतील त्यानंतर नगर सुद्धा आहेच हा पाऊस आता बघा पूर्व विदर्भामध्ये कुठपर्यंत हा मजल मारेल तर त्याची मजल आहे अकोल्यामध्ये बुलढाणा जास्त आहे सुद्धा आहे हिंगोली परिसरसुद्धा आहे त्यानंतर यवतमाळ वर्धेतही संध्याकाळच्या वेळेपर्यंत होईना पण तो दाखल होईल आणि विशेष म्हणजे ह्या पावसाचं सत्र जे आहे खानदेशातही बऱ्याच ठिकाणी राहणार आहे तर अशा प्रकारे ही उद्याची कंडिशन असेल कमेंट्सला मी उत्तर ऑलरेडी देत आलेलो आहे ज्या माहिती तुम्हाला याच्यात मिळाली नाही त्यांची आता थोडं मान्सूनबद्दल बोलूयात पण तत्पूर्वी काही शंका राहिली असेल तर कमेंट करा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करील आणि सेम कंडिशन जर आपण गणसावंगीचे असाल आणि ऑलरेडी घनसावंगीची माहिती दिली असेल तर कमेंट करू नका फक्त लाईक करून चालले जा पण तुम्हाला ज्या वेळेस मी घनसावंगीची रिप्लाय देत असेल तर बाकीच्या गणसावंगीच्या शेतकऱ्यांनी देखील तिथे रिप्लाय बघायचा आहे वेगळा रिप्लाय करू नका तर आता मान्सूनबद्दल बोलूयात मित्रांनो मान्सूनची जी स्थिती आहे मान्सून ज्यावेळेस अंदमान निकोबारपर्यंत येईल त्यावेळेस जगांची गर्दीसुद्धा चांगल्या पद्धतीने राहणार आहे एक्झॅक्टली exactly अगव्या चार ते पाच दिवसामध्ये मान्सून अंदमान निकोबारपर्यंत धडकेल अशी कुठल्याही क्षणी बातमी आपल्यापर्यंत पोहोचणार आहे माध्यमांच्या साह्याने तर पण एक अशी सा एक कंडिशन आहे जी तारीख आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करेल की जवळपास पंचवीस मेच्या नंतर तीस मेच्या आसपास एक सायक्लॉन तयार होणार आहे एक चक्रीवादळ तयार होण्याचे चान्सेस आहेत भलेही त्याची सध्या रडार सिस्टीम जरा थोडा वेगळा साईट दाखवते म्यानमार जाने जाण्याचा प्रयत्न करते पण हे सायक्लॉन तयार होण्याचे चान्सेस जवळपास साठ टक्क्यांच्या वरती जाणार आहेत एक्झॅक्टली exactly, आपल्याकडून आपल्या आपल्या माध्यमातून म्हणजे तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळ जवळपास साठ टक्के डिक्लेअर केलंय आणि पंधरा मेला हे आपण जवळपास शंभर टक्के डिक्लेअर करू ह्याचा मार्ग कोणता आहे आणि जी दिशा कोणती आहे विषय राहिला आहे मान्सूनला अडथळे येतील का बऱ्याच शेतकऱ्यांनी मान्सूनवरती शंका विचारली आहे आणखीन काही जणांच्या कमेंट अशा होत्या की जालना आणि छत्रपती संभाजीनगरला यावेळीस मान्सून कमी राहील असं देखील सांगित असते ज्यावेळेस मान्सून महाराष्ट्रात प्रवेश करत नाही तो स्थिरावत नाही तोपर्यंत मान्सून कुठे कसा राहील हे कुठल्याच मॉडेल किंवा तज्ज्ञांना समजत नाही आहे ही गोष्ट आपल्या डोक्यातून काढू नका कारण की ज्यावेळेस मैस पाण्यात आहे आणि सौदा वर आहे अशी कंडिशन होते शेतकऱ्यांची सुद्धा आणि वैयक्तिक मॉडेलची सुद्धा आतापर्यंत तो भारताच्या कुठल्याच हद्दीमध्ये मान्सून सरकला नाहीये त्यामुळे मान्सूनबाबत कुठला जिल्हा कमी राहील कुठला नाही हे देखील तुम्हाला त्याच टायमिंगला मान्सून महाराष्ट्रात प्रवेश केल्याच्यानंतर जोरदार बरसल्याच्यानंतर त्यामधनं काय पार्श्वभूमी आहे किती लो प्रेशर बनणार आहे किती कमी दाब बनणार आहे त्यानंतर ते दाब किती स्वरूपामध्ये विरळतील पुढे हवेची स्थिती काय आहे इकडे पॅसिफिक महासागरात परिस्थिती काय आहे या सगळ्यांचा सा आढावा घेऊन त्या बाबतीत आपण तिथे उल्लेख करावा लागत असतो पण मान्सून अजून आपल्यापर्यंत पोहोचला नाही आहे आता सायक्लोनच्या बाबतीत सांगायचं सा म्हटलं तर मॉडेलच्या जवळपास दहा ते पंधरा मॉडेलचं कंप्रेन्सेशन केलं असता मॉडेल सायक्लॉनिक सिस्टम हे सत्तावीस अठ्ठावीसच्या आसपासमध्ये व्यक्त करत आहे म्हणजे सत्तावीस मेला हे सायक्लॉनिक सिस्टीम चक्रीवादळ आपल्यापर्यंत पोहोचेल अशी आशा आहे असा अंदाज आहे पण हे बंगालच्या उपसागरात क्रिएट होण्यासाठी साठ टक्केवारी दाखवतं आहे आणि म्यानमारकडे जाण्यासाठी सुद्धा तेवढीच टक्केवारी आहे कदाचित हे कोलकत्ता भारताच्या पूर्वेकडील भागांना धडकू देखील शकतंय आणि हे पूर्ण जे लो प्रेशरचं बाष्पा आहे हे आपल्यासोबत जाऊ घेऊन जाऊ शकतं आणि ही काही नवीन गोष्ट नाही या अगोदर खूप वेळेस असं झालेलं आहे अवघ्या एका मिनिटामध्ये जूनची कंडिशन सांगण्याचा सा प्रयत्न करेल मित्रांनो जर ह्या स्वायकलन सिस्टीमनं सत्तावीस मेच्या काळामध्ये किंवा अठ्ठावीस आपण पंचवीस ते तीसचा आढावा दिला आहे पाच दिवसाचा फरक ठेवला आहे ह्या कोणत्याही तारखेला हा जर सक्रिय सक्रिय झाला आणि याने जर पाऊस सक्रिय असलेला पाऊस जर दुसरीकडे डायवर्ट केला तर जवळपास पुन्हा आठवडाभर लांबू शकतो त्यामुळे शेतकऱ्यांना आपण मान्सूनची महाराष्ट्रात दमदार एंट्री मारण्याची किंवा चांगला पाऊस बरसण्याची जी तारीख आहे ती दहा ते अकरा दरम्यान अशी सांगितले आहे दोन दिवसाचा फरक त्याच्यामध्ये याच्यासाठी लावला आहे की शंभर टक्के तारीख फिक्स असते ठीक आहे तर आपल्या पेरण्यास यंदा वेळेवरती होतील पेरण्या वेळेवरती झाल्याच्यानंतर पुन्हा तो दोडी मारण्याचे चान्सेस देखील असतात कारण की कमी दाबाचा पट्टा हा कालांतराने विरळत देखील असतो कुणा मोठे प्रेशर बनलं किंवा कुणा एखादं सायक्लोन बनलं याची देखील तुम्हाला तंत माहिती देण्याचा प्रयत्न करेल सध्या महाराष्ट्रामध्ये वेगवान हालचाली चालू आहेत हा सध्या जो अवकाळी बरेच जण याला मान्सूनपूर्व पाऊस म्हणतात ठीक आहे मान्सूनपूर्व पाऊस तर मान्सूनपूर्व पाऊस पण हा मान्सूनपूर्व पाऊस कालांतराने असेच या चालत राहणार आहे मे महिन्यात जवळपास पावसाच्या रडारावरती जास्त प्रमाणात राहील आता सध्या ही जे आप आपल्या अकरा तारखेला काही ठिकाणी पाऊस झाला तिथे मुसळधार सरी कोसळल्यात काही ठिकाणी पेंडवलता कोसळला आहे पण आणखीन दिवस बाकी आहेत ह्या पाच सहा दिवसात आणखी भरपूर तो व्याप्ती करणार आहे आपण जे साठ टक्के व्याप्ती सांगितले आहे तो पूर्ण या काळामध्ये करेल पण एक विनंती आप आपल्याला अशी असेल सध्या आपण शॉर्टकट व्हिडिओ यूट्यूब चॅनलवरती टाकत असतो आणि ह्या चॅनलच्या माध्यमातून आपण एक फेसबुकवरती देखील लाईव्ह घेत असतो तर फेसबुकला लाईव्हला आवर्जून येत चला आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि ही माहिती इतरांनाही ग्रुपच्या माध्यमातून शेअर करा कारण मित्रांनो माहिती कशी आवडली मान्सून बाबतीत अजूनही आपण सपोर मार्ग